या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर प्रोपरायटर राजैया गज्जा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी सोलापूर हैदराबाद रोड इथून एक ब्रेकिंग बातमी समोर येते चालत्या आयशर ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे सदरची गाडी ही हैदराबाद वरून सोलापूरकडे येत असताना मुळेगाव पेट्रोल पंप दोड्डी फाटा येथे ही घटना घडली आहे या गाडीमध्ये लाखोंचा माल जळून खाक झालाय सध्या या आगीवर नियंत्रण आणण्याचं काम अग्निशामक दलाचे जवान करतायत नेमकी घटना कशी लागली हे अद्याप कळू शकलं नाही प्राथमिक माहितीनुसार या घटनेत कोणती जीवितहानी झालेली नाही असं समजतय

जुना पुणे नाका वसंत विहार सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक थ्री टी एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एम आर आय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपीरियर रुग्णाला तपासणी वेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय व्ही एफ अर्थात व्यंंधत्वावर समुपदेशन व्यंधत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत न्यूरोसर्जन डॉ सचिन बलदवा स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर संपत बलदबा विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंचाहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा